अंगणवाडी मदतनीसबाबत मोठी ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी मदतनीस पदासाठी पात्र असूनही डावललं, महिलेचे चार दिवसांपासून जीपसमोर आमरण उपोषण. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. धरणगाव तालुक्यातील सोनवद बु येथे अंगणवाडी मदतनीस पदाकरिता पात्र असूनही निव्वळ सी डी पी ओ यांनी मध्यस्थीमार्फत दीड ते दोन लाख रुपयांची केलेली मागणी पूर्ण न करू शकल्याने नियुक्ती देण्यास डावललं असल्याचा गंभीर आरोप करत दीपाली विशाल ढाकणे या महिलेने जिल्हा परिषदसमोर चार दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आमरण उपोषणास बसलेल्या महिलेचे म्हणणे आहे की, मी बारावी पास ऐंशी पॉईंट तेहतीस टक्के उत्तीर्ण असून मेरिट लिस्टमध्ये माझे नाव बसले आहे. परंतु धरणगावचे C D P O Dhangar यांनी माझ्याकडे मध्यस्थीच्या माध्यमातून दीड ते दोन लाख रुपयांची मागणी केलेली होती. माझी मदतनीस या पदाकरिता नेमणूक होणार आहे असे सांगून आश्वासन देऊन आले होते. परंतु माझी आर्थिक परिस्थिती जेमतेम सर्वसाधारण आहे. माझे पती, मी, माझा मुलगा सोनवद बु या गावात भाड्याने राहतो. मी सी डी पी ओ यांना फक्त वीस हजार रुपये देण्यास तयार होते. परंतु एका रात्रीतून तिसऱ्या क्रमांकाची बाई योगिता मयूर भोई या बाईकडे फक्त विवाह प्रमाणपत्र व्यतिरिक्त एकही पुरावा सोनवद गावचा नसताना तिला पाच महिन्यांपासून अंगणवाडी मदतनीस या पहाची नियुक्ती देण्यात आलेली आहे. संबंधित अधिकारी यांनी संगनमताने मी एस सी असल्याचे जातीय द्वेषातून या आर्थिक पूर्तता न केल्याने माझ्याऐवजी दुसऱ्या उमेदवाराची बेकायदेशीर नियुक्ती केली आहे. यामुळे माझ्यावर अन्याय झाला आहे. मी या गावची कायमची रहिवासी. मी सोनवद बु या गावची असून याबाबतचे शंभर टक्के पुरावे माझे सोनवद बुद्रुक गावचेच असल्याबाबत सादर केले आहेत. न्याय मिळविण्यासाठी मी जिल्हा परिषद कार्यालयाच्या चकरा मारीत आहे. दरम्यान सीईओ कामावर हजर होण्याची ऑर्डर आम्ही देणार आहोत असे आश्वासन दिले होते. मात्र त्यांनी देखील आज पावत असा नियुक्ती आदेश दिलेले नाहीत. ठरावही खोटा केला. Dharangaon C D P O Dhangar यांच्या सांगण्यावरून ग्रामसभेचा ठराव सरपंच, पोलीस पाटील, स्वयंसेवक कृष्णा बोरनू पवार यांनी एकशे पंधरा सह्यांचे खोटे पुरावे घेऊन जातीयतेच्या द्वेषातून केला आहे. न्याय न मिळाल्यास मी मागासवर्गीय आयोगाकडे तक्रार करणार असल्याचेही उपोषणकर्त्या दीपाली ढाकणे यांनी केले आहे.